जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हा जो अभंग म्हटलेला आहे तो अजितदादा पवार यांना तंतोतंत लागू होतो. काही असे करोडोमध्ये एक माणसं होतात, लाखोमध्ये नाही, करोडोमध्ये एक, त्यामध्ये अजितदादा यांची गणना होते. मरणाच्या संबंधी अजून एक तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, तुका म्हणे मरण आहे या सकळा, सगळ्यांना एक ना एक दिवस जायचे, परंतु भेने अवकळा अभय मोह, त्या मरणाची भीती नसली पाहिजे. जो माणूस निर्भयपणे जगतो आणि त्या निर्भयपणे जगणारे अजितदादा होते. अजितदादा भारतीय जनता पार्टीसोबत गेले याचं मेन कारण ते काय भारतीय जनता पार्टीला भेले नाही, त्यांच्यावर दबाव होता, 100% दबाव होता. परंतु ज्यावेळेस गोष्ट त्यांच्या कुटुंबापर्यंत आली, ज्यावेळेस गोष्ट त्यांच्या बहिणीपर्यंत, पार अधिकारी ED CBI अधिकारी पार त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचले. एखादा माणूस त्यावेळेस तुटतो ज्यावेळेस एखादा वार स्वतःवर होतो, त्यावेळेस त्याचा सामना करण्याची हिंमत आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांमध्ये आहे तर ती निश्चितच अजित पवार यांच्यामध्ये होती. परंतु ज्यावेळेस आपल्या कुटुंबापर्यंत एखादी गोष्ट येते त्यावेळेस कोणताही माणूस तुटतो आणि त्यामुळे अजितदादा यांना भारतीय जनता पार्टीसोबत जावं लागलं. आणि एकंदर जो निष्कर्ष आहे की आपण सर्वांनी सर्वजण त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत, परंतु यातून आपण काय घ्यायचं? असा एक एक माणूस जर आपला संपवला जात असेल, आणि माझा 100% निष्कर्ष आहे की हा 100% घातपात आहे. आणि आपण किती दिवस हे उघड्या डोळ्याने पाहायचं? ठीक आहे, आपण म्हणतो की आपण सर्वसामान्य माणसं काय करू शकतो, परंतु हे सोशल मीडियाचं युग आहे. तुम्ही 4-5 दिवसापासून पाहता कशा पद्धतीचं वातावरण आहे ते पटेल, तटकरे, परंतु त्यांच्यावर दबाव तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांनी निर्माण केला आणि हा दबाव आपण प्रत्येकजण निर्माण करू शकतो. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सॲप आहे, लिहा, बोला, तुम्हाला जिथं संधी भेटेल. तुकाराम महाराज म्हणतात ठीक आहे, मी सर्वसामान्य माणूस आहे, काय करू शकतो, सिस्टम खूप मोठी. परंतु तुकाराम महाराज म्हणतात की होईल तैसे बळ, फजित करावे ते खळ. तुमच्यामध्ये जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेसह लढा, पण लढा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्यासमोर उदाहरण आहे की ज्यावेळेस मूक नायक हे वृत्तपत्र बाबासाहेबांनी सुरू केलं, त्यावेळेस तुकाराम महाराजांचा जो अभंग निवडला, काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुखियांचा जाल. तर त्यावेळेस सुद्धा बाबासाहेबांकडे अशी काही अफाट ताकद नव्हती, काय या देशाची सत्ता नव्हती, परंतु बोला म्हणजे महामानवांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे बोला, साधू संतांनी संदेश दिलेला आहे बोला, त्या पद्धतीने जर आपण प्रत्येकाने जर बोललो तर या सिस्टमला आपण हरवू शकतो. हा बोध आपल्याला या निमित्ताने घ्यायचा आहे आणि हीच खरी अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. रामकृष्ण.